झेंडावंदन करू दिलं म्हणजेच पालकमंत्री मिळालं असं नाही, पालकमंत्री पदावरून भरत गोगावले यांची आदित्य तटकरे यांना टोला. येत्या वर्षभरात देवेंद्र फडणवीस दिल्लीला जातील आणि अजित पवार मुख्यमंत्री होतील, माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांचं वक्तव्य. आजपासून संघाच्या तृतीय संघ शिक्षा वर्गाला सुरुवात. डॉक्टर हेडगेवार स्मृती मंदिरात तृतीय संघ शिक्षा वर्गाचं आयोजन. ग्रामीण भागात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखा विस्ताराचे लक्ष. यावर्षी विजयदशमीला संघाला 100 वर्ष पूर्ण होणार. लाडकी बहीण योजनेवर लाडक्या बहिणींना कर्ज देण्याच्या राज्य सरकारच्या प्रयत्नाला लघुउद्योगासाठी कर्ज उपलब्ध करून देण्याचा शासनाचा प्रयत्न. विदर्भ आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात पावसाची हजेरी. हवामान विभागाकडून येलो अलर्ट जारी. बारामतीमध्ये छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात. जय भवानी माता पॅनल विरुद्ध छत्रपती बचाव पॅनल यांच्यामध्ये टक्कर. ज्ञानधारणा घोटाळा प्रकरणी 188 कोटीच्या मालमत्तेवरती टाच. राज्यातील 4 लाखाहून अधिक गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याची ईडीची कारवाई. कर्नाटकातील अलमट्टी धरणाच्या प्रस्तावित उंचीवाढीचा मुद्दा तापणार. अलमट्टीच्या उंचीवाढी विरोधात येत्या रविवारी सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलन. मुंबई ठाण्यानंतर आता कोकण मराठवाड्यात ताशी 50 किलोमीटर वेगाने वारे वाहणार. हवामान विभागाचा अंदाज. नागरिकांना सतर्कतेचा इशारा.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.